नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर शहरातील रामनगर येथे श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक केंद्र असून या केंद्रामध्ये दररोज विविध आध्यात्मिक कार्यक्रम राबवण्यात येतात. या केंद्रामार्फत विविध धार्मिक आध्यात्मिक संस्कृती जपण्याचं काम या ठिकाणी होत आहे. माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी या केंद्रासाठी मोलाचं सहकार्य केलं असून दररोज भाविकांची गर्दी केंद्रामध्ये वाढत आहे. या केंद्राबद्दल विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी माहिती घेतली.
यज्ञभूमीचं घ्यावं लागेल आपल्याला.
पण बाहेरच बसणार आहे. हो. आतमध्ये चिठ्ठी काढून चिठ्ठी काढणार नाही नाही, ते वाद होतात, त्रास होतो.
यायचा या जोडीचा येऊ द्या एक फोटो त्याच्यामध्ये. हे हे मेन आहे इकडचे. इकडचं घ्या ना या मंडळीचं सगळ्याचं.
आवाज.
काय नाव आहे तुमचं?
रेखा देशमुख.
बरं, इथं स्वामी समर्थ केंद्रामध्ये कशासाठी आल्या तुम्ही?
आम्ही हे रुद्रयाग मल्हारयाग आहे आज म्हणून आलो.
बर, किती वर्षापासून येता या केंद्रामध्ये तुम्ही?
हम्म. वीस वर्षापासून.
बर, काय नाव आपलं?
पुष्पा ठोकरे.
इथं स्वामी समर्थ केंद्रामध्ये आल्यावर तुम्हाला कसं वाटतंय?
आम्हाला खूप छान वाटते, आनंदी वातावरण वाटते.
बर बर, काय कार्यक्रम होता तिथं?
आणि इथं रुद्रयाग, मल्हारी याग, अजून
हं.
चंडी याग, स्वामी याग आणि से, सेवा सुद्धा होती.
बर.
आम्ही नाईटची सेवा करतो.
काय नाव आपलं?
बेबी प्रल्हाद गोंड.
हे काय सांगाल तुम्ही स्वामी समर्थ केंद्राबद्दल?
इथे आले की आम्हाला खूप आनंद आणि अ, उत्साह वाटते आणि पारायण बी चालू चालू झालेले आहे.
बर.
पारायणाला आम्ही सगळे सेवेकरी बसलेले आहे. अ, एक हजार सेवेकरी आहे पारायणाला बसलेले आणि सकाळी साडेपाचला चालू होते आणि त्याच्यानंतर मग साडेदहाची आरती झाली की मग रुद्र, चंडीयाग, मल्हारी हे सगळे होम हवन इथे चालू राहते.
काय नाव आपलं?
सविता रवींद्र आप्पा वाजगे.
बर. काय सांगू शकाल तुम्ही स्वामी समर्थ केंद्राबद्दल?
स्वामी समर्थ म्हणजे आता सगळेच इथे याग वगैरे पारायण सगळं होते आणि मनाला समाधान वाटते.
हं. हं.
हां.
हे जे हिंदू संस्कृती आहे आपली, असे जे स्वामी समर्थ केंद्र आहे समजा, हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी चालू व्हायला पाहिजे का असं वाटतंय का तुम्हाला?
पुन्हा हो.
म्हणजे एक संस्कार, हिंदू संस्कृती संस्कार पडल्या जातात.
पुन्हा इथे सण वार सगळे साजरे केले जातात.
बरं.
हो.
काय नाव आपलं?
सौ रेखा शिवप्रसाद मस्के.
काय सांगू शकाल तुम्ही या केंद्राबद्दल?
मी असं सांगू शकते की इथे वर्षातून दोन पारायणं होतात.
बरं.
नवनाथाचं पारायण होते आणि अतिशय सुंदर प्रकारे इथे व्यवस्था आहे. आमचे खनपटे भाऊ आमच्याकडनं व्यवस्थित सेवा करून घेतात आणि त्यांचं मार्गदर्शन खूप छान आहे आम्हाला.
एक अ, आमच्या चॅनलच्या माध्यमातून बाकीचे जे महिला वर्ग आहे, पुरुष आहे समजा, ते धार्मिक जे याच्यावर चालतात, त्यांच्यासाठी तुम्ही काय आवाहन करा या केंद्राबद्दल?
आमच्या के हा केंद्रामध्ये यायला पाहिजे सर्वांनी आणि त्यां जे सांगतात त्यांचं व्यवस्थित ऐकून घ्यायला पाहिजे, समजून घ्यायला पाहिजे. ते खूप छान मार्गदर्शन करतात आणि इथे आल्यानंतर खूप अतिशय सुंदर वाटते. लहान मुलांना पण सुद्धा संस्कार मिळतात.
नवीन पिढीसाठी खूप चांगलं आहे, बाल संस्कारासाठी खूप छान आहे आणि आपल्याला सणवार वर्तल सर्व माहिती होते.
मनाला समाधान होते, बाल संस्कार होते.
आपले सण आता नवीन पिढीला माहिती नाही, ते इथे सर्व माहिती होते केंद्रात.
रोज आरती होती. नवीन पिढीसाठी तर
हा
बाल संस्कार
आवश्यकच आहे बिलकुल.
हा बाल संस्कार पण खूप छान आहे.
केंद्र पण चालते. जपल्या जाते.
हा.
रोज आरती होती.
हम्म.
या सांग.
काय नाव तुमचं?
संगीता दिगंबर सुरुशे.
काय सांगाल तुम्ही केंद्राबद्दल?
आपलं जे म- काका आम्हाला मार्गदर्शन करतात त्या माध्यमातून लहान मुलांवर चांगल्या प्रकारचे संस्कार होतात आणि जी संस्कृती आपली पारंपरिक चालू आहे त्याच्याबद्दल आपल्याला पूर्ण मार्गदर्शन इथे होते आणि अ, नवीन पिढीला आमच्यापासून प्रेरणा मिळेल.
प्रेरणा मिळते. प्रेरणा मिळते.
काय नाव तुमचं?
सुमन देशमुख.
काय सांगाल तुम्ही आता केंद्राबद्दल?
श्री स्वामी समर्थ. मला खूप काही केंद्राबद्दल वाटतं की अजून हे म्हणजे एवढा हे सेवा केंद्र मार्ग आहे आमचा, तर हे स्वामी समर्थ सेवेकऱ्यांच्या माध्यमातून आणि आमचे अक्ष- अध्यक्ष श्री संजयजी रायमुलकर साहेब यांच्या यांच्या प्रेरणेमधून आणि स्वा- जास्तीत जास्त सेवेकऱ्यांच्या माध्यमातून हे उभारलेलं केंद्र आणि याच्यामध्ये आता जास्तीत जास्त संख्येनं महाराजांच्या सेवा से- महाराजांच्या सेवा झाल्या पाहिजे. दोन हजारच्या वरती आकडा गेला पाहिजे की जास्तीत जास्त गुरुचरित्र पारायण सेवा आणि हे असेच कार्यक्रम आमचे अकरा विभाग जे आहेत हे पण सगळे जास्तीत जास्त संख्येनं झाले पाहिजे, सगळ्यांच्या सन्मतीनं, सगळ्यांच्या सहकार्यानं आणि माणसा महाराजांच्या कृपाआशीर्वादानं. आणि याच्यामध्ये जे अम, हे आपलं प्रतिनिधी म्हणून जे खनपटे भाऊ हे करतात ते यांना तर आपण सांगू शकत नाही, एवढं त्यांचं यां- ते चालवणारे केंद्र आहे हे. बस. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. जे आमचे समजा विभाग असतात तिथं गुरुमाऊलीच्या दिलेल्या आदेशावरून इथं सर्व काही आम्ही केलेलं असतं. सर्वांना सकाळपासून ज्या सेवा असतात, जे आठवा विभाग असतात, जे काही सर्व दिलेलं असतं ते ते आम्ही करून घेतो आणि जे काही सेवा पूर्ण होतात त्यांच्यामुळे सर्वांना अनुभव येतात. सगळेच काही समजा बिमारी असतील, काही आणखी कोणाचे हे असतील, त्यांच्यावर सर्व मंत्र दिल्या जातात, त्यांच्याकडून ते मंत्र सेवा करून घेतल्या जाते आणि त्यांच्या त्यानंतर त्यांचे असे अनुभव येतात की भाऊ आज आम्ही खूप सुखी झालो. आणि नऊ हजार दोन हजार नऊमध्ये एक यंत्र सुरू झालं, तेव्हापासून या केंद्राची एवढी प्रगती वाढली की ते सेवेकरी येतच राहिले आणि सर्वांना सर्व अनुभव आले. अनुभव येऊन आणि सर्व येथे येऊन सर्व काही सेवा करतात. जो सप्ताह होतो त्याच्यामध्ये सर्व इथं येऊन पारायण करतात आणि जे सर्व काही आपली सेवा घेऊन सर्व काही अनुभव घेऊन परत सांगायला येतात, खरंच खरंच तुम्ही जे हे काही केलं ते खरंच मा माऊलीमुळे सर्व आम्ही सुखी आहोत. याच्यासाठी सर्वजण केंद्र प्रतिनिधी यांना एवढा म्हणजे हे देतात की जे काय ते ते तुम्ही जे काय करसाल ते तुम्ही सर्व काही ते आमचेच तुम्ही असे म्हणून हे करतात. धन्यवाद.
असं यावं लागेल ना तुम्हाला, कॅमेरा पुढे यावं लागेल.
सगळ्यात महत्त्वाचं सध्या गरज आहे मानवाला गरज आहे अध्यात्मशक्तीची आणि यामध्ये या मार्गामध्ये अनेक ठिकाणी मंदिरे उभे राहतात. मंदिरामध्ये देवाची पूजा अर्चा केल्या जाते फक्त, बाकी समाजाला काय आवश्यकता आहे याची मात्र कोणी काही दखल घेत नाही. पण माऊलींनी या केंद्राच्या माध्यमातून आज देशात नव्हे विदेशातसुद्धा आपल्या या केंद्राचं नियोजन झालेलं आहे. स्वित्झर्लंड, अमेरिका, तुमचं नेपाळ, कॅनडा अशा ठिकाणी या केंद्राची स्थापना आपल्या या मार्गाथ्रू आमचा एक विभाग आहे, देश विदेश विभाग. आमच्यासारखी मंडळी जी आज माऊलींच्या आशीर्वादानं बाहेर देशामध्ये विदेशामध्ये जाऊनसुद्धा विदेशात लोकांना आपल्या संस्कृती समजावून सांगण्याचं कार्य करतात. आणि यामध्ये मानवाला लागणारे सगळे विभाग, कृषी विभाग आहे, बालसंस्कार विभाग आहे, शिशुसंस्कार विभाग, गर्भसंस्कार, त्यानंतर आरोग्य, आरोग्याचा सगळ्या परिस्थितीत ज्या मानवाला सध्याची गरज आहे, जो माणूस सध्या डिप्रेट होत चाललेला आहे, माणसाला खूप अधोगतीच्या रस्त्याने चाललेला आहे, त्यामुळं आमच्याकडे युवकांना युवा संस्काराचे धडे दिले जातात. सकाळी प्रत्येक केंद्रामध्ये दर रविवारी बालसंस्काराचं नियोजन केलं जाते. बालसंस्कारामधून जी नवीन पिढी निर्माण होते त्यांना अध्यात्माविषयी, आईवडिलाविषयी, समाजाविषयी आणि देशाविषयी आपले काय कर्तव्य आहे याची जाणीव जाणीव करून दिली जाते. आणि यामुळं समाजाला आध्यात्मिकदृष्ट्या गव्हर्नमेंटनं किंवा कुठेही काही दिलं त्यापेक्षा कुठल्याही गोष्टीचा लाभ न घेता, मानधन न घेता मानधन न घेता सगळे हे सेवेकरी आहेत. फक्त सेवा सेवा म्हणजे कुठलाही मानधन किंवा कुठल्याही गोष्टीची आवश्यकता नाही. समर्पण भाव घेऊन समाजासाठी काम करणारे ग्राम अभियानाअंतर्गत आम्ही गावागावात जाऊन मंदिरामध्ये कुठेतरी साफसफाई करून त्या ठिकाणी तिथं कुठेतरी एक आरतीचं नियोजन करतो. गावातला सरपंच किंवा प्रत्येकाला बोलून तिथं आरतीचं नियोजन करून तिथे कुठेतरी त्या गावातल्या लोकांना अध्यात्माविषयी जी माहिती द्यायची ती माहिती देतो. ज्या कारणानं आपसामध्ये वाद विवाद, घरातले काही एकमेकाचे भाऊबंदकीचे वाद असतील, त्या महाराजांच्या सामर्थ्यात इथे येऊन त्यांना आम्ही त्या गोष्टी समजावून सांगून अनेक घरं उद्ध्वस्त झालेले जागेवर बसलेले आहेत. पतीपत्नीविषयी ज्या ज्या कोणाच्या काही संशय, काही भानगडी असतील त्या या केंद्रामध्ये येऊन लोक सुखी झालेले आहेत. आज सव्वा कोटी रुपये इथे आलेले आहेत, हे लोकांच्या माध्यमातून पैसे आलेले आहेत. आमदार साहेबांना कमीत कमी पन्नास लाखाचं नियोजन केलं, परंतु एवढी मोठी रक्कम स्वयंस्फूर्तीने दिली. आम्ही पावती पुस्तक घेऊन आजही कोणाच्याही दारी आत्तापर्यंत गेलो नाही. केंद्रामध्ये सगळे लोक येऊन पैसे स्वयंस्फूर्तीने दिले. आज इथेच नव्हे, उस्मानाबादपासून या मेहकर कंद्रियाला देणगी आलेली, गुजरातपासून देणगी आलेली. कारण या कोरोनाच्या काळामध्ये लोक खूप परिस्थितीनं बिकट झाले होते, बरं मरणोत्तर परिस्थिती आली होती. यामुळं माऊलीने सांगितलं आपले केंद्र चालू ठेवा, काहीही होणार नाही. आम्ही त्या काळामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये ऑनलाईन इथून मार्गदर्शन केलं की ज्यांचा चोवीस तास स्कोर होता ते लोक त्या कोरोनामधून वाचले. आणि ही खरोखर आध्यात्मिक शक्ती किती मोठी आहे हे लोकांना दाखवून देण्याचं. आज विज्ञान युग आहे, पण विज्ञान आणि अध्यात्म किती जवळचं आहे हे लोकांना समजून सांगण्याचं कार्य या व्यासपीठाच्या माध्यमातून होते. आणि इथे कोणालाही जातपात, धर्म, लहान मोठं, काळा गोरा याचं काही नाही, फक्त जो नियम आहे मानवासाठी नियम महत्त्वाचा आहे आणि तो नियम व्यवस्थित जर केला तर तुम्हाला कोणत्याही गोष्टीमध्ये कोणत्याही मंदिरात जाऊन बसून काम करायचं काम नाही. कर्मातूनच देव कसा दिसतो. स्वामींनी सांगितलं की तू जर इथे तर मी तुझ्या तिथे. आता सध्या कलियुगामध्ये फक्त स्वामी महाराजांचं कार्य चालतंय. सगळ्यांनी त्यावेळेस बावीस वर्ष अक्कलकोटला त्यांनी कार्य केलं, त्यावेळेस सांगितलं हम गया नाही जिंदा हो, की तुम्ही तिथे कुठेही मला आठवण करसाल तिथे मी हजर राहील. स्तोत्र मंत्र देवावर पाणी घालत बसून त्याच एखाद्या आध्यात्मिक एका क्षेत्रासाठी समा म्हणजे संकुचित नाही, व्यापक प्रमाणामध्ये कार्य आहे. आणि यामध्ये आम्हाला सगळ्यात जास्त सांगू इच्छे की सगळ्यात महत्त्वाचं आमच्या मार्गाचे प्रवर्तक ब्रह्मभूत मोरेदादा, त्यानंतर गुरुमाऊली, त्यानंतर त्यांचे सुपुत्र, या ही जी गंगा आहे ही तिथून वाहली, पण खरोखर घराघरामध्ये ती गंगा पोचली आणि खरोखर लोकांना सुख मिळालं. असा मार्ग पृथ्वीतलावर कुठेही नाही.
ठीक आहे.
हो, त्याचं घ्या नाणीचं, नाणीचं घ्या,
हे होते स्वामी.
आजी आजी आजीचं घ्या नाणी.
नाणी माळण जुन्या सेवेकरी आहे सगळ्या.
या इथे, या इथे, या तुम्ही इथे
इथं बसा, सांगा, इथं उभे राहा आमच्या.
मग काय सांगू मी आता?
या ना, आम्ही सांगतो तुम्हाला.
तुम्हाला विचारलं ते सांगा.
आवड आहे पहिल्यापासून द्यायला, जुने.
बर, ठीक. आणि चालू आहे ना? नाव काय तुमचं? नाव?
लक्ष्मीबाई माळणकर.
या स्वामी समर्थ केंद्रामध्ये कशासाठी येता तुम्ही?
आता कशासाठी सेवा करायची, सेवा बापा चांगलं वाटतं म्हणूनच येते ना.
बर, कसं वाटतंय तुम्हाला इथं येऊन? बर
हो ना. पण रोज माझा आता चालता येत नाही, हे करता येत नाही, पण येते इथं आले की सगळे लोक आपल्याला मान बिचारे बसा बसता येत नाही, खुर्च्या आणून देतात, हे बसा आजी सेवा करा, मान सन्मान सगळं करता बिचारे आपला.
बर,
आ
ठीक.
वय माझा ब्याऐंशी आहे, ब्याऐंशी.
बर. हे होते स्वामी समर्थ केंद्रामध्ये सर्व भक्तगण मंडळी, रामेश्वर खनपटे सेवेकरी आणि महिला मंडळ गेल्या वीस पंधरा वीस वर्षापासून या ठिकाणी स्वामी समर्थ केंद्रामार्फत आज्ञा आध्यात्मिक आणि एक सांस्कृतिक धडे देण्याचं काम या केंद्राच्या माध्यमातून सुरू आहे. हळूहळू या केंद्राची प्रगती होत आहे. ग्रामीण भागातून, शहरी भागातून मोठ्या प्रमाणात महिला पुरुष या स्वामी केंद्रामध्ये येऊन एक चांगले आध्यात्मिक धडे घेण्याचं काम करत आहे. असाच लाभ जास्तीत जास्त महिलांनी, पुरुषांनी व विशेष करून युवकांनी घेण्याची गरज असल्याचे या सर्वांनी सांगितले.
प्रसाद आहे आता.
नमस्कार.
आपा पंचवीस वर्ष झाले मी सेवा करते. औरंगाबादला होतं पंचवीस वर्ष.
तुम्ही सगळे या ना.
शेती आधुनिक पद्धतीतले जेवढ्या प्रकारचे आहेत.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.